आज सकाळी सकाळी कुंदन, बाप्पू आणि मी आमच्या तिघांचं ठरलं आज रानामध्ये जायचं chavyachi bhaji आणायला. तर चला, नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे रानामध्ये chavyachi bhaji आणायला. रानामध्ये भाजी आणायला चाललो होतो. चालता चालता काय दिसलं पहा मित्रांनो, मस्तपैकी खेकडा. तो पण चालला होता भाजी आणायला, पण आमच्यासोबत नाही, तो एकटा चालला होता. बराच वेळ चालता चालता वर पोचलो. वरतून मग नजारा काही असा दिसत होता. डोंगराच्या वर माथ्यावर पोचलो आणि पाहिलं तर काय, पाणी साठलं होतं. जनावर इकडे चरायला आली का इथं पाणी पितात. आणि इकडं आमच्या दोघांचं काय चाललं होतं बघा, बाप्पूचं आणि माझं. मग आम्ही मस्तपैकी इथं पाय धुतले आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. बराच वेळ चालल्यानंतर आता सपाटीचा भाग लागला होता, त्यामुळे अजूनच बरं वाटलं. पण वर गेल्यावर पाहत होतं काय, नजारा वेगळाच होता. हा नजारा उन्हाळ्यात कधीच पाहायला भेटत नाही इकडं, हे फक्त पावसाळ्यातच पाहायला भेटतं. आम्ही कुठं बाहेर गेलो का आम्हाला असे किडे सुचतात अंगातले मस्त. बाप्पूने मोबाईल घेतला आणि केला आपलं सेल्फी चालू. मग याचं नेमके काय चाललं होतं कोणत्याला मला काय कळेना. आम्ही दोघंजण पुढं, हा मस्त कॅमेरा घेऊन आपला पाठीमागं, इकडचं दाखवते तिकडचं दाखवते. मग याच्या डोक्यात नक्की काय चाललं होतं त्यालाच माहीत. हा मागे चालत होता, आम्ही दोघं पुढे चाललो होतो. पण तर चालता चालता आम्हाला काय दिसलं पा, आम्हाला भेकरांच्या पायांची माग लागली होती.
लेकरांचं पाय काय ना.
बऱ्याच लांब चालत आल्यावरती शेवटी आम्हाला एका ठिकाणी भाजी दिसली. मग काय, आम्ही तिघजण लागलो भाजी तोडायला पटापट, कोणाला जास्त सापडते असंच चालू होतं.
मी पण नुसतं लिंड्याचाच बरं. काय म्हणू तू चायची भाजी काय?
हे दोघंजण वरतून माझी मजा बघतात, काय चाललंय माझं ना, आणि मला ना हळूच दगडी मारतात. पुढे बराच वेळ चालत गेल्यावर आम्हाला दिसलं की पुढे जी जागा दिसते ना, ही अडचण, ही रानामध्ये भेकरं असतात. हे ना पाऊस पडायला लागला का हे भेकरं इथं लागतात.
अय बापू बापू अय.
वर पोचल्यावर मस्त नंदीन ते दिसले. मग काय, देवाच्या पाया पडलं आणि आपल्या परतीच्या प्रवासाला परत सुरुवात केली. मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे अनेक व्हिडिओ येणार आहेत जे तुम्हाला खूप मनोरंजन करतील आणि बरेच काही शिकून पण जातील.